स्वागत आहे तुमचे आपल्या Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मी चैतन्य पोळ आणि आज आपण जाणून घेणार आहोत की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यामध्ये कोणत्या लाडक्या बहिणींना योजनेचे पैसे मिळणार नाहीत आणि कोणत्या महिला अपात्र ठरलेल्या आहेत, तर मग जाणून घेऊया. तर यामध्ये या लाडक्या महिलांना लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. तर त्यामध्ये पहिली अट अशी आहे की ज्या महिलांचे आधार कार्डवर 21पेक्षा कमी वय असेल आणि 65पेक्षा जास्त वय असेल, तर अशा लाडक्या महिलांना, लाडक्या बहिणींना पैसे मिळणार नाहीत. दुसरी अट अशी आहे, इन्कम टॅक्स म्हणजेच IT income tax rate, म्हणजे आपले कुटुंबामध्ये एक राशन कार्ड असते, तर त्यामध्ये जो व्यक्ती इन्कम टॅक्स रेट भरत असेल तर त्या कुटुंबातील महिलाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. तिसरा अट आहे की वार्षिक कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, अशा महिलेला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. चौथी अट अशी आहे की कुटुंबातील सदस्याच्या नावावर चारचाकी वाहन असेल तर ती महिला लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरते. तर ट्रॅक्टर असेल तर ती महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरते. पाचवी अट अशी आहे की संजय गांधी निराधार योजना व तसेच तहसीलमधील दुसरी कोणती योजना असेल तर त्या योजनेच्या घरामध्ये जर कोणी लाभ घेत असेल तर त्यासुद्धा लाडक्या बहिणीला लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. सहावी अट अशी आहे की PM किसान किंवा नमो शेतकरी लाभ घेत असलेली महिला, त्या महिलेला सुद्धा लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळणार आहेत, पण फक्त 500 रुपये मिळणार आहेत. सातवी आणि शेवटची अट अशी आहे की एकाच कुटुंबातील अनेक महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. एका कुटुंबातील फक्त 2 महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार आहे आणि त्यामध्ये सुद्धा एक महिला ही विवाहित असली पाहिजे आणि एक महिला ही अविवाहित असली पाहिजे. तर या लाडक्या बहिणींना लाडक्या बहीण योजनेचा या महिलांना हप्ता घेता येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या आजचा हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व अशाच माहितीसाठी Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.